काल सायंकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी बायपास येथे टेंभुर्णीहून पुण्याकडे जात असताना दुचाकी क्रमांक MH 42 S 8356ला अज्ञात वाहनाने समोरून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात एका पुरुषाचा जागीच मृत्यू झाला असून एक पुरुष गंभीर जखमी झाला असून सदर मृत व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने जखमी झालेल्या व्यक्तीस टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून या अपघातात मृत झालेल्या व्यक्तीला टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक विजय साळुंखे, नागनाथ भालेराव, चैतन्य मुंजाळ, रुग्णवाहिका पथक डॉक्टर गोरख लोंढे, रुग्णवाहिका चालक सागर फाटे, मुन्नी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी, टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात पथकाचे अधिकारी तांबोळी माळी तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे गस्ती पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताबाबत वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे विजय साळुंखे यांनी माहिती दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.